नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरे नागपुरात जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना भेटले. आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाची आठवण करून दिली आणि अनेकांना वाटायला लागलं की महाराष्ट्राच्या राजकारणात स्थित्यंतर येणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आता भाजपाच्या जवळ जाऊ लागलेला आहे. काँग्रेसमध्ये फारसं काही भविष्य दिसत नाहीये. आणि का तर विरोधी पक्षातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून समोर आल्यावर आता विरोधी पक्षनेतेपद स्वतःकडे असेल तर अनेक गोष्टींचा फायदा होईल की आपण खरे विरोधी पक्ष असल्याचा एक लोकांपर्यंत संदेश पोहोचवता येईल. दुसरीकडे सरकारी निवासस्थान आणि सगळ्या सोयीसुविधा मिळतील, ते खरं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि विरोधी पक्षनेता हे घटनात्मक पद आहे आणि त्यामुळे ते मिळेल असं वाटल्याने बहुतेक उद्धव ठाकरे नागपूरला गेले होते. ज्यांना असं वाटत होतं की हे राजकारणाच्या एका नवीन बदलाचे संकेत आहेत, दुसऱ्या दिवशी त्यांना धक्का बसला, कारण उद्धव ठाकरे परत मातोश्रीत पोचले. जेव्हा माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना या भेटीबद्दल विचारलं तेव्हा मिश्किलपणे त्यांनी एका ओळीत याचं उत्तर दिलं की आज भेट, दुसऱ्या दिवशी घरी थेट. चहा बिस्किट पत्रकारांनी अशा बातम्या लावल्या होत्या की उद्धव ठाकरे विधान परिषदेचं संपूर्ण अधिवेशन अटेंड करणार आहेत, कामकाजात सहभागी होणार आहेत. पण जो माणूस मुख्यमंत्री असताना कामकाजात सहभागी होऊ शकला नाही, मंत्रालयातल्या आपल्या कार्यालयात अडीच वर्षात तीनच्या वर कधी गेला नाही, तो विरोधी पक्षातला साधा आमदार म्हणून संपूर्ण अधिवेशन अटेंड करणार हे तेव्हाही पचवायला थोडं अवघड होतं. आणि आता तर स्पष्ट झालेलं आहे, उद्धव ठाकरे फक्त तिथे हजेरी लावून आले, दुसऱ्या दिवशी परत आले. त्या दिवशी महाराष्ट्राच्या संस्कृतीची आठवण करून देणारे उद्धव ठाकरे दुसऱ्या दिवशी अमित शहांवर तोंडसुख घेऊ लागले. त्यांना अचानक डॉक्टर आंबेडकरांच्या प्रेमाचा पुळका आला. याचा अर्थ नागपूर भेट निष्फळ ठरली असावी. विरोधी पक्षनेतेपदाचं घबाड मिळवण्यासाठी नागपूरला जाऊन काही ठोस आश्वासन ना देवेंद्र फडणवीसांकडनं मिळालं असावं ना राहुल नार्वेकरांकडनं मिळालं असावं, आणि त्यामुळे मग पुन्हा एकदा मुंबईला जाऊन नेहमीचेच टोमणे, नेहमीचेच कुचके शेरे मारायला सुरुवात झाली असावी. सांगायचा मुद्दा हा की विरोधी पक्ष नेतेपद नेमकं कशासाठी हवंय? विरोधी पक्ष नेत्यासारखं वागणूक जर तुमची असेल तर तुम्हाला पदाची गरज लागत नाही. देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेता असताना एकट्या माणसांनी तिन्ही पक्षांना, महाविकास आघाडीला एकट्याने जेरीस आणलं होतं. माहिती काढण्याची त्यांची क्षमता, त्या माहितीचं प्रोसेसिंग करून त्यातनं निष्कर्ष काढणं आणि ते हाऊसमध्ये सप्रमाण पुराव्यानिशी सादर करून सरकारला धारेवर धरणं. देवेंद्र फडणवीसांनी महाविकास आघाडीच्या कार्यकाळात किती विकेट काढल्या याची महाविकास आघाडीला चांगली जाण आहे. आणि त्यामुळे जेव्हा महायुतीचं सरकार आलं तेव्हा अशी अपेक्षा होती की महाविकास आघाडीचे उबाठा सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट त्वेषाने लढतील, कारण ज्या प्रकारे हे सरकार बनलं त्याच्यामुळे त्यांना संताप येणं स्वाभाविक होतं. पण प्रत्यक्षात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना पोकळ आरोपांशिवाय हे काही करू शकले नाही. कोणत्याही घोटाळ्यात कोणत्याही मंत्र्यांचा राजीनामा घेणं त्यांना जमलं नाही. कोणत्याही घोटाळ्याचे पुरावे सप्रमाण दाखवता आले नाहीत. वेळोवेळी आदित्य ठाकरे त्या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणात कसा घोटाळा झालाय किंवा आणखीन कुठल्या याच्यामध्ये कसा घोटाळा झालाय ते आरोप करत राहिले, पण त्या आरोपामध्ये एवढंही गांभीर्य नव्हतं की त्याच्या आधारे साधी चार्जशीट फाईल होऊ शकेल. आणि ही जर तुमची कामगिरी विरोधी पक्षनेतेपद असताना असेल तर मग त्याच्याशिवाय तुमची कामगिरी काय असू शकते याचा विचार करणं आवश्यक आहे. आज जी परिस्थिती दिसते, म्हणजे साधारणतः असं म्हटलं जात होतं केंद्रात आणि महाराष्ट्रात की केंद्रात पुरतं बोलायचं झालं तर नरेंद्र मोदींना तिसऱ्या टर्ममध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली भाजपाला अवघ्या दोनशे चाळीस जागा मिळाल्या. चारशे जागा मिळवायच्या होत्या, मित्रपक्षांसह तीनशे जागांचा आकडा पार झालाय. पण हे मित्रपक्षही चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्यासारखे आहेत, म्हणजे थोडेसे बेभरोशाचे मित्रपक्ष आहेत आणि त्यामुळे ते किती काळ सोबत राहतील माहिती नाही. आणि महत्त्वाच्या विधेयकांवर भाजपाला नाक रगडावं लागेल, त्यांच्या अटी मान्य कराव्या लागतील, मंत्रिपदाचा कारभार सगळा अशा प्रकारे चालेल या अपेक्षा व्यक्त केल्या होत्या. पण सहा महिन्यांनी आज एन डी ए अधिक एकत्रितपणे मजबूतपणे काम करतोय आणि इंडिया आघाडीची दैना उडालेली आहे. आणि या इंडिया आघाडीचंच नेमकं काय होणार हे कळत नसल्यामुळे उबाठा सेना येन केन प्रकरणात आपला स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करताना दिसली. त्याच्यासाठीच बहुतेक नागपूरला जायचा घाट घालण्यात आला. असं वाटलं की मागे आपण मुख्यमंत्री असताना आपल्या आमदारकीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींना गळ घातली होती आणि मोदींनीही मनाचा मोठेपणा दाखवून नियम थोडेसे त्याच्यात वाकवून, कारण कोविड होता, लॉकडाऊन होतं, पण उद्धव ठाकरेंची आमदारकी झाली नसती तर त्यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला असता आणि तेव्हा मोदींनी ते सौजन्य दाखवलं होतं. आता तशाच प्रकारची गोष्ट देवेंद्र फडणवीस करतील की आपण कितीही गद्दारी केली असली, धोका दिला असला, वाटेल ते बोललो असलो, टरबुजा काय, कलंक काय, जाऊ दे म्हणजे मी या सगळ्याच्यात शिरत नाही, पण आपण काही केलं, पाठीत खंजीर खुपसला तरी भाजपा मात्र आपल्याला विरोधी पक्षनेतेपद देईल का, तर म्हणे भाजपाला राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेला म्हणजे अजितदादांना आणि एकनाथ शिंदेना अंकुशाखाली ठेवायचंय आणि म्हणून भाजपवाले आपल्याला मांडीवर बसवतील, म्हणून हे गेले मांडीवर बसायला. पण ती काही डाळ शिजलेली दिसत नाहीये. बॉडी लँग्वेज बघता आणि कालची पत्रकार परिषद बघता असं वाटतंय की नागपूरच्या विमानाचा खर्च वाया गेला. विरोधी पक्षनेतेपद मिळणं तर दूरच आहे, पण शिवसेना आणि भाजप यांच्यामधली जी युती आहे ती ठिसूळ करणं ही यांना जमलेलं नाही. आजच सकाळी शिवसेनेचे आमदार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयात रेशीमबागेमध्ये प्रशिक्षण शिबिरासाठी गेले होते. तिकडे उद्धव ठाकरे हिंदुत्व विरोधी लोकांच्या खांद्याला खांदा देऊन आपली राजकीय विचारधारा किती हिरवी झालेली आहे त्याचं प्रदर्शन करत असताना एकनाथ शिंदेंच्या सोबतचे आमदार संघाच्या कार्यक्रमात सहभागी होत आहे, ती मोठी गोष्ट आहे. आणि त्यामुळे आपलं काही होणार नाही हे लक्षात आल्यावर, म्हणजे हे खरं तर विरोधी पक्ष नेता तुम्ही असाल नसाल, पण किमान तुम्ही अधिवेशन काळात नागपूरला राहून तिथे तुम्ही संघर्ष करणं, सरकारला अडचणीत आणणं, सरकारला धारेवर धरणं, हे करणं तुम्हाला सहज शक्य आहे. माजी मुख्यमंत्री म्हणून तिथे तुम्हाला मुबलक सोयी सुविधा मिळतात, असं नाही की काही तिथे डॉर्मेटरीमध्ये तुम्हाला झोपावं लागतंय. पण विरोधी पक्ष नेता असल्याचा टेम्पोच नसल्यामुळे, ती टेम्परामेंट नसल्यामुळे एका दिवसात नागपूरहून परत आले आणि विरोधी पक्ष नेत्याचं कामही घर बसून करायला लागले. पत्रकार परिषदेचा जर कंटेंट बघितला तर ज्या तालावर राहुल गांधी नाचतायत, प्रियंका गांधी नाचतायत, त्याच तालावर नाचणं आज उबाठा सेनेची अस्तित्वाची लढाई ठरलेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.